टक्के शंभर आणि दोनशे टक्के आम्ही त्यांची उद्या मजा घेणार आहे.
येणार येणार. हम्म.
हे नक्कीच ब्लॉगमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, हा बघा तुम्ही फक्त ब्लॉग बघा कसा करतो बघा तुम्ही.
कळलं का?
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगवर. तर हा हा
मी काळी पण खाली काळी.
व्हिडिओ बनवतो ना तू, कशाला बोलतोय?
तर झाले मॉर्निंग. आज उपवास असू दे, मध्ये मध्ये बोललं पाहिजे ना व्हिडिओमध्ये. तर बघूया आज काय विशेष काय होणार आहे. थर्टी ची प्लॅनिंग थोडी झाली काल.
मी नाही मी नाही
एक मेंबर उभा आहे. हा नको बोलू.
कोण उभा आहे?
Who cares? हा थर्टी चा एक मेंबर इथं उभा आहे.
कोण उभा आहे? हा, थर्टी फर्स्टचा एक मेंबर चाललाय ऑफिसला. तर आज आमचे कॉल पण होतील.
तू पाहिजे मग.
काय वरडाच्या ना, अरे आय.
माझे पडदा घेतोय,
हा चल, तर बघू थर्टी फर्स्टची प्लॅनिंग.
माझ्या पडदा घेते.
ओके ओके, गेला तो गेला. तर बघू आज कोणाकोणाला काय काय कामं वाटून दिली पाहिजे. तर मजा येईल पार्टीला. तर उद्या उद्या पार्टी आहे आमच्याकडे.
ओय काय
उद्या थर्टी फर्स्टची पार्टी आहे.
हो का?
हा ये ना भाई, ये ना ये ना. काम करायचं पण पार्टीला यायचं पण काम करायचं. ओके, इथे इथे पार्टी बनवायची, घरात बनवायची आपल्याला.
कुठे का काय बनणार?
अरे मस्त बनवायचं, तुला सांगेन मी.
काय
सांगतो ना उद्या, आज संध्याकाळी सांगतो.
काय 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 काय
जेवण बनवायचं, जेवण जेवण बनवायचे. तर बघूया आज काय तेच डिस्कस होणार आहे आणि विशेष दुसरं काय बघू ब्लॉग मध्ये बघायला.
आज काय जेवण? आज काय जेवण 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 जेवण.
हा बघा, हा असा मध्ये मध्ये बोलतो हा बघा. आणि माझा उपवास आहे तर यांच्यासाठी ठेवले मी चाय. आणि बघूया संध्याकाळी परत गँगला बोलू आपल्या friends ला. तर उद्याची फुल तयारी करून घेऊ आज. उद्या ऑफिसवर आलो बनवायला रेडी. ठीक आहे, तर काय असेल काय मेनू असेल तर उद्याच समजेल तुम्हाला. त्यामुळे ब्लॉग बघत राहा, एन्जॉय करत राहा. आणि आजची संध्याकाळची धमाल मस्ती काय काय कामं कोणाला वाटून देणार ते पण बघा. आणि काय विशेष वेगळं होणार आहे ते पण दिसेल. तर ब्लॉग बघत राहा.
तर आपण आलेलो आहे मंदिरात आणि आरती पण चालू आहे आतमध्ये. चला आरतीला पण जाऊ आणि दर्शन पण घेऊ बाप्पाचे. आणि शिवला पण घेऊन आलेलो आहे, डायरेक्ट खाली बोलवलेलं आईला आणि शिवला. तर चला दर्शन घेऊया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा हा बघा काय करतोय मित्रांनो, हा बघा मित्रांनो, हा बघा काय करतोय.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
माझा पाय पकडून चाललाय इकडे हे. आणि हा बघा, हा बघा मारतोय, हा बघा. ए बाय, मला अन्याय पाहिजे, अन्याय.
किती काय आलंय काळ काळ
ते पडलेलं ते. तर आलेलो ऑफिसवरून घरी आणि येताना मस्तपैकी बघितलंच असेल गणेश मंदिरात आरती वगैरे केलेली आम्ही.
रक्त गोठलंय की काय?
गणेश मंदिरात आरती भेटले, पाया पडायला गेलेलो मम्मी, मी आणि शिव.
हा, मला पळून गेला.
तर मजा आली, आरती भेटली भरपूर दिवसांनी.
ऐ!
आणि पिलूला आमच्या प्रसाद म्हणून लाडू पण लगेच भेटलाय. तो अपेक्षा करत होता कधी लाडू भेटते ना पिलू, लाडू दिला ना. तिकडे मोतीचूरचे लाडू काढत होते, मोतीचूरचे लाडू काढत होते बॉक्स मधनं.
तो मोठा आहे ना, मग त्याला प्रसाद पाहिला.
मामा प्रसाद बघ, बोल पाया पडल्यावर.
प्रसादावर मस्त नजर असते त्याची.
आणि पटल्या काकांनी संपलं कापून, मी असं नाही करत. आणि त्यांनी येऊन ह्याच्या हातावर दिला, किती खुश झाला.
हा, मला नाही आणला प्रसाद.
हा तर हे बघा इकडे मस्ती चालू आहे.
खोटा बोलतो
आरती भेटले आज उपवासाच्या दिवशी मस्त मंदिरात पाया पडलं, दर्शन झालंय.
तू, खोटा बोलतो नको तुला.
आणि इकडे मम्मी आता जेवण बनवते.
आई.
काय बनते भाजी वगैरे आपण नंतर बघू. आणि उद्याची थर्टी फर्स्टची प्लॅनिंग करूया, काय काय आणायचं, कोण कोण काय काय आणेल ते येतीलच थोडे जिम वरनं वगैरे.
तो नाही प्रसाद.
मग भेटू आपण, बसू, बोलू आणि फिक्स करू उद्याची थर्टी फर्स्ट पार्टी.
ते दे.
ये पार्टी करायची उद्या.
मला बघत आहे.
काय तर
तू कशाला आणलंयस ते? हा प्रसाद नाही, मंदिरातला प्रसाद तो ठेव.
बघ यांचं काय चाललंय बघा दोघांचं, प्रसादावरनं चाललंय. वा,
तो नाही प्रसाद, तो नको मला.
तो नाही प्रसाद, हा नको प्रसाद.
तू मन- मंदिरात खाल्लास ना, मग मग तो म्हणते
हा तो खाल्ला तिथंच, तो खाल्ला ना पिल्लू, तू खाल्ला, आता काय नाही.
डबे काय तो ठेव
तर येऊ दे त्यांना, मग बोलूया आपण, पार्टीचं करूया fix.
ते मी खाऊ
Okay okay
तुझ्यासाठी आव.
खाऊ का खाऊ का खाऊ का खाऊ का खाऊ खाऊ का खाऊ का खाऊ का खाऊ का खाऊ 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 का खाऊ का खाऊ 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 खाऊ
okay cartoon आहे कार्टून. आज आलाय तो परत पार्टीला बघ. आणि ह्यांना मिक्सर बघा, कॅमेरा चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, मिक्सर चालू केलाय.
खाऊ खाऊ.
मित्रांनो पापड दिले आधी मी ताटात, उपवास सोडायचा आहे. आणि मस्तपैकी मम्मीने बनवले काय, मम्मीने काय बनवले बघा, मटर पनीरची भाजी. वा वा, मिरच्या मिरच्या सगळं आहे इकडे. उपवास सोडायचा आहे. अरे हा वाटपाची डाळ आहे आज, खास करून मला आवडते जाम. तर मस्तपैकी आता जेवूया. साहेब अजून तिकडे जेवतायत छोटे. तर झालेले हा भाकरी बघा, भाकरी पप्पांची इच्छा पूर्ण करा, भाकरी बघा. आणि आता जेवूया, उपवास सोडूया आणि नंतर बघूया आपण उद्याचं काय, थर्टी फर्स्टचं कसं काय. अजून कोण आले नाही आहेत, आले तर ठीक, नाही तर आपण फॅमिली बनवून टाकूया थर्टी फर्स्टची पार्टी ठरवल्याप्रमाणे. तर
तर जेवून घेतो, उपास सोडतो, भूक लागली जाम. मित्रांनो काय थर्टी फर्स्टची प्लॅनिंग काय आहे नाही, हे यांना एकेकाला फोन करून बोलावं लागतंय.
मी बाहेर गेलेलो, कस्टमरच्या इथे गेलेलो, कामामध्येच होतो मी.
हा
असं नाही की भाई घरी.
ठीक आहे. एक तर साहेब बोलले येतो, ते गेले, आता आडवे पडले असतील.
मानव.
मानव एकाला विचारलं, हा करू करू करू, एवढंच करा तुम्ही, मी आहे.
आहे.
काय यांना काय नाही, मी बघणार उद्या फॅमिली पुरतं करणार मी, आणि यांना करून दाखवणार मी. कोजागिरी पण मी एकटं एकटं आम्ही घरात करतो. या लोकांना मस्काला लागतं रे, काय यांच्यात मजा नाही. हो का?
मस्का मी कुठं काय बोलतोय? मी बोलतोय करायचंय, पण आता बाकीची प्लॅन बाकीची कुठे आहेत तेच बोलतोय ना.
हा कोण बाकीचे पाहिजे, नाही येत तर नाही येत, विषय संपला बाई.
मग जे नॉनव्हेज वाले आहेत ते मानव बिनव आणि सोनू आहेत.
तर नाही तर नाही येत ना बाई, आपण आपण आहे ना,
मी आणि रितेश आहेत ना व्हेज मध्ये, आम्ही डन आहे.
बस झालं ना, संपला विषय. जे आहेत ते आहेत, ते नाही ते नाही आहेत, बस माझी फॅमिली आहे, बस झालं मला.
हा, मग झालं, आम्ही दोघं आणि तुझी फॅमिली झालं.
बनवू आणि करू, मजा करू, खाऊ तेवढ्यामध्ये. नंतर उद्या बोलतील आम्हाला नाही बोलले, बोलायला तुम्हाला काय घरात येऊ सांगायला?
मस्तपैकी
आता कधीपासून प्लॅनिंग चालू आहे? हा तुम्ही ब्लॉगच बघा, दाखवू तुम्हाला उद्या, मी करूनच दाखवणार.
मस्तपैकी.
हम्म. तर आणि हा बघा, हा अजून घरी गेला नाही, हा बघा फिरतोय गल्लीत.
ए शिव, शिव,
तर तू काय काय आणणार?
मसाले, पनीर,
हम्म हम्म.
अजून काय लागतं?
तुला उद्या मी व्हॉट्सअप करतो, बोलू आपण, मध्ये खाली जाऊन घेऊन ये काय काय. आता उद्या आम्ही सामग्री आम्हीच आणणार आहे.
नॉनव्हेजचा तू आणशील?
हा नॉनव्हेज काय इथून आणलं ना, ते आणायचं किती आहे त्याच्यावर आपण डिसाईड.
पनीर तर इथंच भेटतं, आपल्या इथंच माहिती आहे का?
हम्म.
इथंच भेटेल सगळं, मसाला पण इथंच भेटेल, कुठं जायची गरज नाही, इथंच भेटेल.
तर तुझ्या डोक्यात काय वेगळा मेनू असेल तर वेगळा बनवू, काही इश्यू नाही.
आता काय करणार आहे मेन तर तुम्ही?
ते आता उद्या कळेल ना. तर आता आम्ही सामग्री आम्ही आता वाटून घेतोय. तू काय काय आणणार? बटाटे वगैरे वगैरे घेऊ.
आम्ही पितो, आम्ही पितो, आम्ही पितो, आम्ही पितो. काय काय येतो? वा!
<laughs>
तर ह्या बटाटे मसाले वगैरे आपण ह्याला देऊ, आणि मी चिकन वगैरे काय लागेल अजून व्हेजमध्ये वगैरे ते मी घेऊन येऊ. ठीक आहे. पनीर बेस्ट मी आणतो, मला पनीर मी आणतो, मला ते माहिती कुठं चांगलं भेटतं तिथून मी आणतो. आता आम्ही दोघांनीच वाटून घेतलंय, बाकीचे येऊ ना येऊ.
व्हेज वाले फक्त तीन जण आहेत.
आता ह्यांना बनवताना मी आले ठरलंच, हा ब्लॉग बघून कोण सकाळी बघून काय बोलले तर आम्ही त्यांना कामं देणार कापा इथं बसून, आणि आम्ही दोघं शूट करणार.
हम्म.
ह्याचा एक ब्लॉग, माझा एक ब्लॉग, दोन तू बनवणार आहे.
हा, बनवणारच आहे भाई डेली ब्लॉग.
हा तर डेली ब्लॉग पडतोय ते मागचे पडतायत लग्नाचे, लग्नाचे त्यांच्या लग्नाला एक वर्ष झाले ते ब्लॉग पडतात.
हा, मग डेली ब्लॉग पडतोय. हा मग ठीक आहे, पण जे आहे ते पण पडतोय ना. थर्टी फर्स्टला पडणार ना, थर्टी फर्स्ट आहे तर एक तारीखला, हा, मग एक तारीखला पडणार, बरोबर एडिट.
हो लगेच गेला पाहिजे. ठीक आहे. हा तर आमच्या दोघांचे ब्लॉग सकाळी पडणार, बघूया आपण पडतात का. तर तुम्ही त्यासाठी सबस्क्राईब करा रे.
सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही वस्तू वाटून घेतल्यात. आता हे बाकीचे जे येणार नाहीत त्यांना आम्ही कामाला लावणार इथे, तेव्हा आपण शूट करूया. आता उद्याचं आपण वाटून घेतलं, ठीक आहे.
हा.
आता हे आम्ही अशा वस्तू वाटून घेतल्या आहेत, तर उद्या यांना कसं कामाला लावतो ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. आणि हा ब्लॉग बघून उद्या नऊ वाजता मग आम्हाला फोन येणार आहे,
बघा.
तिकडून चालत
येणार येणार.
काय बनवणार आहे काय नाही ते, कारण की
चालत तिकडून नाही.
येणार.
हा ब्लॉग उद्या येणार आहे आणि थर्टी फर्स्ट होणार आहे संध्याकाळी.
सकाळी.
अमे चालेल,
हा.
चाललाय.
मी इकडे जाते अंदर इकडं जबाब ते सोडून जा.
ठीक आहे. टेक्नॉलॉजी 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 मधून मम्मी घेऊन गेले, बघू त्या निमित्ताने घरी गेला तर गेला.
शिव शिव जात नव्हता घरी. तर चांग आता ताईला यायला लागले तर झोपा.
ताई हा ताईला नाही झोपतो इथं, पण सकाळी चार वाजता उठतो, चार ते सहा, मग सहा वाजता घरी सोडा.
चांगलं आहे.
तर असं आहे उद्याचा प्लॅन. बघू परवा सुट्टी असली तर काहीतरी आपण जाऊ कुठेतरी, नाही तर घरीच राहू.
सुट्टी.
बघू परवाचा अजून नक्की नाही, उद्या डिपेंड आहे कामावर असं आहे.
हा.
तर बघू आता आम्ही घेतलेले वाटून.
अजून प्रॉपर आता म्हणजे डिस्कस करू काय काय आणायचंय.
हा आता आम्हाला डिस्कस करू व्यवस्थित कसं काय बनवायचं काय ते, कारण की आम्ही
हम्म. हा, अरे रिटर्न.
घरीच बनवणार आहे. ठीक आहे.
हो, मी गाणी करते.
रिटर्न का?
तर चला आता आम्हाला जरा ठरू दे फिक्स.
आणि हा ब्लॉग बघून जे येणार आहे, जॉईन होणार तर उद्या बघा.
हम्म त्यांना उद्या तुम्ही बघा, त्यांची उद्या घेतो आम्ही मजा. शंभर टक्के शंभर आणि दोनशे टक्के आम्ही त्यांची उद्या मजा घेणार आहे.
येणार ते येणार येणार. हम्म.
हे नक्कीच ब्लॉगमध्ये दिसणार आहे. ठीक आहे.
कळला का?
हा बघा तुम्ही फक्त ब्लॉग बघा कसा करतो बघा तुम्ही. चला तर आता आम्हाला जरा हे करू दे, नंतर भेटतो परत.
चला.
मित्रांनो मंडळींनो, काय एक एक बस झालं. तर उद्याची पार्टीची प्लॅनिंग जबरदस्त झालेली आहे, नाही नाही बोलून अचानक भयानक मध्ये. आणि अक्षय गावी जाणार होता, तो अक्षय इथेच आहे, त्यामुळे आमचा कुक आहे बनवणारा. तर बघू सामग्री वगैरे झालेली उद्या फोन चालू होता आणि मेनू तर उद्या कळेलच तुम्हाला काय आहे. कुक होता, त्यांनी गावी मॅगी बनवलेली रानात आपल्या आपल्या गावाला. तर बघितलंच असेल ब्लॉग, नसेल तर बघायचं आहे आपल्या चॅनलवर गावी मॅगीचा मजा. तर श्रावण महिन्यात गेलो म्हणून मॅगी बनवली. नेक्स्ट टाइम आपण नॉनव्हेज बनवू रानामध्ये. तर उद्या जे थर्टी फर्स्ट प्लॅनिंग झाले डन. आणि पिल्लूला आम्ही जबरदस्ती सोडलाय घरी मम्मीनी. तर उद्या त्याला आपण इथंच ठेवू, उद्या पार्टी आहे तर उद्या ठेवू. मम्मी त्याला उद्या राहू द्या, उद्या जरा मजा करेल तो. तर अशा प्रकारे झाले डन आता पार्टी. तर आजचा ब्लॉग करूया एंड. मस्तपैकी असे ॲपल खाऊन.
तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.